हे बघा टाईप क्रमांक दोन बघायचं आहे, घड्याळाची आरशातील प्रतिमेची वेळ काढायची. म्हणजे तुमचं घड्याळ आहे आणि घड्याळ जर तुम्ही काही केलं, ॲक्च्युअली घड्याळ आहे तुमच्याकडे हातामध्ये, आणि तुम्ही जर त्याला आरशामध्ये बघितलं, आरशासमोर धर धरलं तर वेळ हाय अशी दिसे-, दिसेल का तुमची तिथं? नाही आहे. तुम्हाला विचारलं घड्याळाची आरशातील प्रतिमा जी दिसेल, आरशामध्ये घड्याळ साईडला भिंतीला ठेवलं, समोर आरसा आहे, बरोबर आहे ना. मग घड्याळामध्ये इकडं जर एक वाजून तीस मिनिटं झाली असतील तर आरशामध्ये बघितलं असता समोर घड्याळापुढे आरसा आहे तर किती वाजलेले दिसतील, हे तुम्हाला प्रश्न विचार आणि जी डीला सगळ्यात जास्त क्वेश्चन विचारतात. मग काय करायचं बघा, आपल्याकडे ती पूर्ण एकतर बारा तासाचं घड्याळ असतं, बरोबर आहे. आपलं किती बारा तास, किंवा आपण म्हणतो रेल्वे स्टेशनवर गेला तर किती तास असतं, चोवीस तासाचं, दोन्ही पण सांगतो. समजा बारा तास आहेत आपल्याकडे, किती तास आहेत आपल्याकडे ती बारा तास. तर काय करायचं, बारा तासामधून एक तास वजा करायचा. बारा तासातून एक तास वजा केला चव्हाण, किती राहिले आपल्याकडे ती अकरा. किती राहिले अकरा. इथे लिहायचं अकरा, लिहिलं अकरा. मग आपण काय केलं तर बारा तासातून एक तास बाहेर काढला होता, अकरा तास राहिले होते, अकरा तास लिहिले. मग आपल्याकडे ती नक खात बसू नको, अकरा बाहेर काढले ना, अकरा, एक तास बाहेर काढला, राहिले अकरा तास. मग एक तास बाहेर काढला ना, त्या एका तासाचं मिनिटामध्ये करा. एका तासाचं मिनिटे किती असतात, साठ. किती असतात, साठ. समजा तुम्हाला चोवीस तासाचं आलं म्हणजे पंधरा वाजून एवढे मिनिटं, तेरा वाजून एवढे मिनिटं, चौदा वाजून एवढे मिनिटं जर आले तुम्हाला, एक दोन तीन आले तर हे वापरा. समजा पंधरा सोळा सतरा आले तर तुम्ही काय करा, चोवीस तासाचं वापरायचं. चोवीस तासामधून एक तास वजा करा, किती आले, तेवीस तास आले. किती तास आले, तेवीस तास. आता एक तास आपण वजा केलता ना, ते एका तासाचं मिनिटामध्ये करा, किती मिनिटे आली, एका तासात मिनिटे किती, साठ मिनिटे. मग तुम्हाला प्रश्न असा विचारला की घड्याळाची घड्याळाची आरशातील प्रतिमेची वेळ काढा, तर तुम्ही काय करायचं, एक तर अकरा साठ मधून वजा करायची दिलेली वेळ, नाहीतर तेवीस साठ मधून वजा करायची. आपल्याला सांगितलं एका भिंतीवरील घड्याळ एक वाजून सदोतीस मिनिटं, एक सदोतीस वाजले असतील तर घड्याळ आरशात पाहिले असता कोणती वेळ दर्शवेल. मग काय करायचं, आपलं एक सदोतीस आहे, किती आहे, एक सदोतीस. तर तुम्ही काय करा, अकरा साठ मधून काय करा, वजा करा. अकरा साठ घ्या इथं, अकरा साठ मधून वजा करायचं आपल्याला, किती करायचं आहे, एक सदोतीस. किती वजा करायचा आहे, एक सदोतीस वजा करा. इथला हातच्या उसनं घेतला, इथं झाले दहा, दहातून सात गेला, राहिला किती रे, तीन. पाच मधून तीन गेला, राहिला किती, दोन. अकरा मधून एक गेला, राहिला किती, दहा. म्हणजे एक वाजून सदोतीस मिनिटं झालेत, म्हणजे एक सदोतीस वाजले आहेत. जर आरशामध्ये पाहिलं तर तुमची कोणती वेळ दाखवेल, दहा वाजून तेवीस मिनिटे, दहा वाजून तेवीस मिनिटे. हे कळालं. प्रश्न क्रमांक दुसरा बघा. प्रश्न क्रमांक दुसरा काय बघा, एका भिंतीवरील घड्याळ घड्याळामध्ये बारा त्रेचाळीस वाजले असतील तर ते घड्याळ आरशात पाहिले असता कोणती वेळ दर्शवेल. वाजलेत किती आपल्याकडे ती बारा त्रेचाळीस. मी सांगितले वजा कशामधून करायचं, अकरा साठ मधून. आरशातील प्रतिमा आली की अकरा साठ किंवा तेवीस साठ मधूनच वजा करायचं. अकरा साठ लिहिलं इथं, वजा किती करायचं आता? बारा त्रेचाळीस. तुम्ही तर बारा त्रेचाळीस वजा करायचं नाही, बारा म्हणजे आपण बारा लिहित नाही, काय लिहितो? शून्य शून्य लिहितो. काय लिहितो? शून्य. बारा वाजले म्हणजे शून्य शून्य वाजून त्रेचाळीस मिनिटे. इथं लिहायचं शून्य आणि शून्य. किती मिनिटे आहेत आपल्याकडे ती? त्रेचाळीस मिनिटे. आता इथून शून्यातून तीन जात ना, हातच्या उसना घ्या, इथं राहिले पाच, इथं झाले दहा, दहातून तीन गेला राहिला किती? सात. पाच मधून चार गेला राहिला एक, अकराला अकरा तसंच. म्हणजे घड्याळामध्ये तुमचे बारा त्रेचाळीस झाले. जर तुम्ही आरशामध्ये पाहिले तर कोणती वेळ दाखवेल? अकरा वाजून सतरा मिनिटे. लिहा. हे बघा प्रश्न क्रमांक तीन बघा. एका भिंतीवरील घड्याळात तीन वाजले असतील तर ते घड्याळ आरशात पाहिले असता कोणती वेळ दर्शवेल? एक तर सांगितले अकरा साठ मधून वजा करा, नाहीतर किती मधून वजा करायचं? तेवीस साठ मधून. अकरा साठ मधून वजा करतो, आपल्याला किती वजा करायचा आहे? तीन, शून्य, सहा, बरोबर का? तसंच का? हां. आणि अकरा मधून तीन गेला, राहिला किती? आठ. आठ साठ. उत्तर किती आलं? आठ साठ. पर्यायामध्ये आहे का बघायचं, पण पर्यायामध्ये नसेल तर आठ साठ म्हणजे काय? साठ म्हणजे पूर्ण एक तास असतो, म्हणजे वाजले किती म्हणायचं? नऊ. किती वाजले? नऊ. म्हणजे राजाओ ज्यावेळेस तुमच्या ओरिजिनल घड्याळामध्ये तीन वाजले असतील आणि ते जर तुम्ही त्याची प्रतिमा आरशामध्ये पाहिले तर किती वाजलेले दिसतील? नऊ वाजलेले. किती? नऊ वाजलेले. प्रश्न क्रमांक चार बघा. एका भिंतीवरील घड्याळ आहे, घड्याळामध्ये पंधरा एक्केचाळीस वाजले असतील तर घड्याळ आरशात पाहिले असता कोणती वेळ दर्शवेल? आता एक पंधरा त्रे एक्केचाळीस आहे, एक तर तुम्ही तेवीस साठ मधून वजा करा आणि नसेल तर तुम्ही अकरा साठ मधून वजा केलं तरी सुद्धा चालेल. फक्त काय करावं लागेल, अकरा साठ मधून जर वजा करायचं असेल तर पंधराला किती म्हणतात हे माहीत पाहिजे. पंधरा म्हणजे किती वाजून? तीन वाजून एक्केचाळीस. मग इथं लिहा तीन वाजून किती? एक्केचाळीस. वजाबाकी करा, शून्यातून एक जात ना हातच्या घ्या, इथं राहिले पाच, इथं झाले दहा, दहातून एक गेला नऊ, पाच मधून चार गेला एक आणि अकरा मधून तुमचा तीन गेला राहिला किती? आठ. म्हणजे ज्यावेळेस तुमचे पंधरा एक्केचाळीस वाजले असतील आणि आरशामध्ये ज्यावेळेस पाहाल तेव्हा आरशातील प्रतिमेमध्ये किती वेळ दाखवेल? आठ वाजून एकोणीस मिनिटे. या हा आरशात पाहिले असता घड्याळाची वेळ तीन पंधरा दर्शवते. तुम्ही आता कुठं बघताय डायरेक्टली? आरशात. आरशात बघताय की आरशामध्ये तीन पंधरा वाजलेले आहेत. मग म्हणते खरी वेळ काय? अगोदर खरी वेळ दिली जायची आपल्याला आणि आपण आरशातील वेळ काढायचो. आता आरशातील वेळ दिली, तुम्हाला विचारले खरी वेळ काय, आरशातली दिली असेल, खरी काढायची असेल, खरी दिली असेल, आरशाकडे जायचं असेल तर अकरा साठ मधूनच काय करायचं? वजा करायचं. अकरा साठ मधून दिलेली वेळ आरशातील किती आहे? तीन पंधरा. हातच्या उसनं घेतला पाच, राहिले झाले दहा, दहातून पाच गेला पाच, पाच मधून एक गेला चार, अकरातून आठ गे अकरातून तीन गेला राहिला किती? आठ. म्हणजे खरी वेळ किती आली? आठ वाजून पंचेचाळीस मिनिटे. लिहा.